त्यामुळे थोडासा उशीर झाला आणि आपण उन्हात बसतात याची मला जाणीव आहे, त्यामुळे मी जास्त काय बोलणार नाही. आज महात्मा जगज्योती बसवेश्वर उद्यान आज खऱ्या अर्थाने जुळे सोलापूर वासियांचं स्वप्न साकार होत आहे. आज या शुभप्रसंगी आमचे आदरणीय खासदार साहेब डॉक्टर जय सिद्धेश्वर महास्वामीजी, तसेच आमचे आदरणीय थोडगी महाराज आणि आमचे लाडके आमदार ज्यांनी खऱ्या अर्थाने दक्षिण मतदारसंघाचा जो कायापालट केला आहे, एक विजन त्यांच्या डोक्यापुढे असं आमचे लाडके बाप्पू, तसेच ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांचे प्रमुख काठीचे मानकरी श्री अब्बूसाहेब, तसेच लिंगायत समन्वय समितीचे विजयकुमार हतुरे सर, युवा संघटनेचे संतोष केंगणाळकर साहेब, तसेच जुळे सोलापूर भागातून ज्यांनी विकासाचा सुरुवात केली तर आमचे नेते शिवशरण अण्णा पाटील आणि सोलापूर शहराचे सोलापूर विद्यापीठाचे पहिले कुलगुरू डॉक्टर स्वामी सर, तसेच या भागातील ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये खूप चांगलं असं काम करणारे आमचे Joshi sir, AD Joshi sir, doctor G K Deshmukh sir, Akkalwadi साहेब आणि आमचे सर्वजण, आज वेळ कमी आहे पण आदरणीय व्यासपीठ म्हणतो मी आता. आणि मी तुम्हाला या बागेबद्दल थोडीशी माहिती सांगू इच्छितो. ही बाग आपल्या महापालिकेकडे आरक्षित होती. 1001 एकर जमीन जी आरक्षित होती त्याचे जे कागदपत्र आम्ही गोळा करून आयुक्त साहेबांना बोललो की साहेब, आपण दरवर्षी अर्धवट भागामध्ये विकासासाठी जो फंड ठेवता तो शेवटपर्यंत तुम्ही खर्च करत नाही आणि आमच्याकडे रिझर्वेशनची जागा असून जुळे सोलापूर वासियांची इच्छा आहे की इथे तिथे बाग व्हावी. माननीय आयुक्तांनी त्या गोष्टीला लगेच होकारही दिला आणि आमचे महापालिकेचे कारंजे साहेब जे सिटी इंजिनियर आहेत त्यांनी फार मनावर घेऊन त्या बागेचा विषय तडीस नेला आणि या बागेसाठी ज्यावेळेस पैशाची तरतूद कशी करायची हा विचार आल्यानंतर कारंजे साहेबांनी म्हणले की आम्ही 14व्या वित्त आयोगातून याला पैसे द्यायला तयार आहोत. त्या माध्यमातून त्यांनी 15 लाख रुपये आम्हाला या बागेसाठी विकासासाठी दिले. त्यानंतर उद्यान विभागाचं बजेट मी घेतलं, त्याच्यामध्ये जवळजवळ 15 लाखाची व्यवस्था केली आणि 20 लाख रुपये माझ्या फंडातून या दिलेले आहेत. या बागेमध्ये आकर्षक बाकडे, वॉकिंग ट्रॅक, मुलांची खेळणी, ओपन जिम आणि सुंदर अशी हिरवळ, पाण्याची एक बोर आणि आकर्षक दिवे आणि याच्यामध्ये या बागेला एक कंपाऊंड होणार आहे आणि माझी वसुंधरामधून 400 झाडे लावण्याचा संकल्प पूर्ण झालेलं आहे. उद्घाटन झालं म्हणजे याचं सर्व वर्क ऑर्डर झालेलं आहे आणि इथं साहित्य सुद्धा येऊन पडलेलं आहे. बोरची मशीन समोरच आहे आणि हे बाग जी आहे अस्तित्वात माझ्या मते थोडासा उशीर आला, नाही तर बापू माझी इच्छा होती की या दिवाळीमध्ये पहाडगाण्यांचा कार्यक्रम इथं व्हावा आणि आमच्या म्हणजे जुळे सोलापूरकर जे आहेत ते रसिक आहेत, तर रसिकांची जी इच्छा होती ती पूर्ण व्हावी, ती होईलच. आणि बापू आज मी सांगतो, आम्ही चर्चा केलेली आहे, आयुक्तांशी केलेली आहे, सिटी इंजिनियर साहेबांशी केलेली आहे. शेजारीच 1.5 एकर रिझर्वेशन जागा आहे, त्यासाठी आम्ही प्रस्ताव आणलेला आहे आणि पुरवणी बजेटमध्ये डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या बजेटमधून आम्ही ती 1.5 एकर जागा घेण्यासाठी ते पैसे आम्ही बाजूला ठेवणार आहोत. आमची जो काही भांडवली निधी आहे त्यामध्ये आम्ही ती 1.5 एकर झालं म्हणजे 2.5 एकरची बाग, थोडी भव्य बाग ह्या भागामध्ये पूर्ण होणार आहे. दुसरी गोष्ट, आम्ही दुसरा एक प्रस्ताव आणलेला आहे की या भागामध्ये एक नाट्यगृह व्हावं. बापूंची खूप मोठी इच्छा येते की तिथल्या रसिक लोकांना जे इथं आपण गावात जातो आपल्याला मनोरंजनाचे इथं दुसरं कोणतंही साधन नाही, या जागेसाठी सुद्धा आम्ही या पुरवणी यादीमध्ये पुरवणी बजेटमध्ये तरतूद करणार आहोत. आणि त्या मला असं वाटतं की हे लवकरात लवकर म्हणजे फेब्रुवारी मार्च पर्यंत या कामाला मुहूर्त लागेल सर्व या गोष्टीला. त्यासाठी बापूंकडे मी आमचा कायम पाठपुरावा असेल, जुळे सोलापूरकर वासियांची जी मागणी आहे ती होणार आहे. आणि या बागेला तिथे आमचे जे बांधव आहेत, लिंगायत समाजाचे बांधव आहेत आणि सर्व समाज बांधवांनी सांगितलं की 12व्या शतकापासून 12व्या शतकामध्ये महात्मा ज्योती बसवेश्वरांनी जी जातीय व्यवस्था होती ती नष्ट केली आणि सर्व 18 पगड जातींना, 12 बलुतेदारांना, सर्वांना एक समतेचा संदेश दिला. तर त्याचं नाव या बागेत का देऊ नये त्यांनी, त्यामुळे जगामध्ये या बागेचं नाव होणारे बाग तर होत राहतील, पण महात्मा बसवेश्वरांचं नाव पहिल्यांदा या बागेला म्हणजे सोलापूर शहरामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि समाजामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे, एक प्रकारे आनंदाचा सण आहे. आज विजयादशमी आहे आणि आज खरं तर सोनं लुटायचं असतंय आणि माझ्या मते जुळे सोलापूर वासियांनी आज खऱ्या अर्थाने हे सोनं लुटलेलं आहे. आणि आता फार वेळ आपण जास्त बोलणार आहोत, तर आपण सर्वजण आलो आहात, आपले सर्वांचे आभार, धन्यवाद मानतो.